नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. गणपती बाप्पामध्ये विरा मन रमलेलं असेल तुमचं. त्याचबरोबर आज येणार आहेत गौराया, त्यामुळे सगळ्याच जणी आपापल्या कामामध्ये व्यस्त आहेत. व्हिडिओ करत आहे मी आज या गोष्टीचा की अफर्मेशन नक्की क्रिस्टलला कशा द्यायच्या, म्हणजे पैशासाठीच्या अफर्मेशन कशा द्यायच्या हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. याच प्रकारे मी तुम्हाला पुढं पुढं अजून तुमच्या विद्यार्थ्यांचे अफर्मेशन, तब्येतीचे अफर्मेशन असे जसे जसे मला वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ करत राहील तुमच्यासाठी. तर आज सगळ्यात महत्त्वाचं की नवी बॉटल असू दे, जुनी बॉटल असू दे, नवी बॉटल ज्यांना घ्यायची आहे त्यांनी पटकन बुकिंग करा. तेरा क्रिस्टल यामध्ये आहेत, एंजल नंबर यामध्ये आहेत, ज्यानं तुमचा पैसा वाढेल, ज्यानं तुमचं आरोग्य सुधारेल, असे सेवन चक्रा ह्याच्यावर आहेत. तर खूप युनिक अशी ही बॉटल आहे. रात्रभर पाणी भरून ठेवायचं आहे, सकाळी पाणी प्यायचं आहे. क्रिस्टलशी पाण्याचा संबंध येतो, त्यामुळे वॉटर थेरपी ही अगदी ब्रह्मांडामध्ये नाही जगामध्ये सगळीकडे बेस्ट मानली जाते की घोटभर पाण्यामध्ये आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळं बॉटल ही पहिल्या बॉटलच्या पूर्णपणे अर्ध्या किमतीमध्ये आहे, सगळ्यांना परवडेल अशी आहे. त्यामुळे बॉटल फटाफट बुक करा. वरती दिलेल्या नंबरवरती सगळ्या किमती वगैरे सांगितलेल्या आहेत. तर आपण आता बघूया कुणाकडं राईस रेमेडी आहे. राईस रेमेडी जरी अजून तुम्ही घेतली नसली, ही राईस मनी रेमेडी आहे. फक्त छोट्या छोट्या रेमेडी करून मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. तर ही कोणी घेतली नसेल तर ती घ्या. या परत नितिका क्रिस्टल, परत हा क्रिस्टल आणि दिवाळी धमाका बॉक्स, श्रीयंत्र, ज्याच्या किमती हव्या आहेत तुम्हाला त्या सगळ्या किमती तुम्हाला स्टेटसवर दिसतील. पण या सगळ्याला अफर्मेशन द्यायच्या कशा? कोणताही मनी मॅग्नेटचा क्रिस्टल आपला असू दे, तो पेन असू दे, तो फिरोजाचा टॉवर असू दे, कुठलंही असू दे, तर त्याला आपण अफर्मेशन कशा द्यायच्या म्हणजे तो आपल्या आपली कामं ऐकतो हे बघायचं. क्रिस्टलशी माझ्या रेकीपासून क्रिस्टल तुमची कामं करायला लागायला जवळजवळ एकवीस दिवस जातात, म्हणजे तुमची मैत्री व्हायला एकवीस दिवस जातात. तोपर्यंत तुम्ही ह्याच्यावर प्रेम करतच राहायचंय, अफर्मेशन देतच राहायचे. एका कुणा कुणा कुणी कुणी एवढं ब्रह्मांडाशी माझ्याशी आणि ह्याच्याशी जुळलेलं असतं की दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडायला सुरुवात होतात. तर जसं जसं आपलं थोडक्यात आपली कर्म असतात तशी आपली फळं असतात, त्याचप्रमाणे जेवढी श्रद्धा आणि सबुरी असते त्याचप्रमाणे तो क्रिस्टल आपल्यासाठी काम करत असतो. तर खास पैशासाठी काय अफर्मेशन द्यायच्या हे लक्षात घ्या की कुठलाही क्रिस्टल, आता आज मी गुलाबी क्रिस्टल बद्दलच ज्ञान देते. तुम्ही जर हा क्रिस्टल घेतला माझ्याकडनं तर अट्रॅक्ट गुड लक ह्याच्यावर आम्ही लिहूनच दिलंय, लक्ष्मी सिम्बॉल काढलेला आहे, लक्ष्मी यंत्र ह्याच्यावर लिहिलंय. तर हा हे जर तुम्ही हातामध्ये आधी त्याला उदबत्ती ओवाळत जा, कधी पण हाता हात लावायच्या आधी, आणि स्वच्छ ठिकाणी सगळं ठेवत जा. तर हा उदबत्ती ओवाळून घ्यायची, शांत बसायचं, स्वतःच्या श्वासावर कंट्रोल मिळवायचं, लक्ष द्यायचं एक पाच मिनिटं, श्वास येतोय श्वास जातोय श्वास येतोय श्वास जातोय, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. खूप आपल्याला वाटलं तर आपली जी जीभ असते ती टाळ्याला चिटकवायची. एक सं खूप साधा उपाय आहे की एक तीन ते चार सेकंदामध्ये आपल्या मनातले संपूर्ण विचार थांबवायची ताकद देवानं आपल्याला दिलेली आहे की आपली जीभ टाळ्याला चिटकवून ठेवायची आणि श्वासावर कंट्रोल करायचं, मन शांत होतं. ज्यावेळी मन शांत होतं त्याच वेळी अफर्मेशन द्यायच्या, म्हणजे ते आपल्या अवचेतन मनाला पटतात आणि त्यातनं दे अवचेतन मनाला जे आपण दाखवू तेच आपल्या आयुष्यात येत असतं. तुम्हाला अनेक वेळा अनुभव आले असतील की आज एखाद्याची तुम्ही आठवण काढता की खूप दिवस म्हणजे खूप वर्ष एका गोष्टीला निघून गेलेत आणि त्याची अचानक आपल्याला आठवण आली आणि मग आपण म्हणतो की अरे बापरे आज किती दिवस झाले त्याचा आपल्याला फोन सुद्धा नाही असं म्हणतो, आणि दोन दिवसातच त्या व्यक्तीचा तुम्हाला फोन येतो, ती व्यक्ती अचानक भेटते किंवा तिच्याबद्दल काहीतरी तुम्हाला कळतं, असं घडतं. म्हणजे या ब्रह्मांडामध्ये असं काहीच नाहीये की जे माणसाच्या मनात आलं आणि ते होत नाहीये. आपल्या आयुष्यातली सुद्धा प्रत्येक घटना आपल्या मनात पहिल्यांदा येते आणि मग ती आपल्या आयुष्यात घडते. म्हणून मनातच विचार निगेटिव्ह न करता मनातच सतत चांगले विचार करत राहणं हे अतिशय गरजेचं आहे. तर त्याचप्रमाणे कोणताही क्रिस्टल असो, बॉटल असो, जे असेल त्याला आपले हात लावायचे आहेत, शांत ह्यानं तो हातात धरायचा आहे, त्याच्याकडे तुम्ही बघत अफर्मेशन दिल्या तरी चालेल, डोळे झाकून दिल्या तरी चालेल, पण सगळ्यात जास्त डोळे झाकून इमॅजिन करत जर आपण ऑफर सॉरी किती ऑफर देऊ सांगा तुम्हाला <laughs> आहे अफर्मेशन दिल्या तर मग आपल्याला त्याचा फायदा जास्त होतो. कोणताही मनीचा आपली बॉटल असो, क्रिस्टल असो, पिरॅमिड असो, अजून काही तुमच्याकडं ब्रेसलेट असो, सगळं मनी पेन असो, या सगळ्याला तुम्ही तुमच्या शब्दात लाईट गेली, तुम्ही तुमच्या शब्दात अफर्मेशन वाढवू शकता, पण मी माझ्या शब्दात काय अफर्मेशन देते हे तुम्हाला मी फक्त सांगते की सगळ्यात पहिल्यांदा धन्यवादाची भावना ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा तीन वेळा म्हणायचं thank you universe मला या जगामध्ये आणण्याबद्दल, thank you universe एवढे धडधाकट हात पाय बॉडी मला दिल्याबद्दल, आणि thank you universe माझ्या आयुष्यामध्ये एवढा आनंद आणल्याबद्दल. ह्या तिन्ही गोष्टीची thank you बोलायचं. नंतर तीन वेळा त्यांना सॉरी बोलायचं की सॉरी युनिवर्स माझ्याकडनं काही चुका घडल्या असतील तर, सॉरी युनिवर्स माझ्याकडनं जर काही कुठल्या माणसाचं मन दुखवलं गेलं असेल तर, आणि सॉरी युनिवर्स मी जर काही पाप केलं असेल तर. या तीन गोष्टीला सॉरी आणि धन्यवाद म्हणून अफर्मेशनला सुरुवात करायची. आता मनीसाठी अफर्मेशन देताना खूप आहेत अफर्मेशन, खूप आहेत, पण मी फक्त माझी पद्धत सांगते. तुम्ही तुमच्या इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, ज्या आपल्या आपल्या कानाला, आपल्या मेंदूला पटणारी भाषा असते त्या भाषेमध्ये तुम्ही त्याला अफर्मेशन देऊ शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा पैशासाठी तर म्हणा सगळ्यात पहिली अफर्मेशन द्यायची आहे की मी मनी मॅग्नेट आहे, की माझ्याकडे भरपूर सारा पैसा आकर्षित होत आहे. युनिवर्स रोज रोज माझ्या बँक खात्यामध्ये पैसा वाढवतच आहे, वाढवतच आहे आणि वाढतच जात आहे. Thank you universe की तुम्ही रोज माझ्या बँक खात्यामध्ये पैसा वाढवत आहात, त्यासाठी धन्यवाद युनिवर्स. त्यानंतर ब्रह्मांडाच्या ऊर्जा, जेवढ्या ब्रह्मांडाच्या ऊर्जा गतीनं असतात त्या गतीनं माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या बँक खात्यामध्ये पैसा वाढतच आहे, वाढतच आहे, त्यासाठी thank you universe. माझ्या व्यापारामध्ये, माझ्या बिझनेसमध्ये क्लायंट वाढतच आहेत, मला नफा होतच आहे, पैसा येतच आहे, येतच आहे. मी पैशाचं चुंबक आहे, मी पैशावर प्रेम करतो आणि पैसा माझ्यावर प्रेम करतो. या अफर्मेशन द्यायच्या. Thank you universe की पैसा माझ्यावर, thank you मनी माझ्यावर खूप प्रेम करतात त्यासाठी. त्यानंतर thank you universe की रोज उठून लाभदायक डील माझ्या आयुष्यामध्ये येत आहेत. जे काही तुमचा प्रोग्रेस असा, नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता अफर्मेशन की माझा लाभदायक डील येत आहे, त्यामुळे thank you universe. माझी परिस्थिती रोज रोज सुधारत आहे, मी रोज रोज एक एक पाऊल वरती जात आहे. ब्रह्मांड माझ्या खात्यामध्ये किंवा माझ्या नशिबामध्ये आणखीन आणखीन पैसा येतच आहे, येतच आहे, त्यासाठी thank you universe. मी ज्याप्रमाणे कष्ट करतो, मी ज्याप्रमाणे श्रद्धा आणि सबुरी बाळगते, त्याप्रमाणे युनिवर्स मला भरपूर सारा पैसा देतच आहे. युनिवर्सनं ठरवलेलं आहे, युनिवर्सकडं अरबो खरबो पैसे आहेत, पण युनिवर्स मला करोडपती बनवणार आहे, त्यासाठी किंवा बनवलं आहे, त्यासाठी thank you universe. त्याचमध्ये या अफर्मेशन देणं हे एक सगळ्यात मोठं साधन आहे. Money comes to me, money loves to me, love me किंवा I am a money magnet, ज्या आपण ह्याच्यावर सुद्धा देतो. म्हणजे या तीन affirmation, money comes to me आणि I am a money magnet, या दोन अफर्मेशनमध्येच एवढी पॉवर आहे की ती युनिवर्समध्ये जाते. तरीही आपली आपण पाच ते सहा वाक्य तयार करायची या पद्धतीनं, डोळे झाकायचे आणि हे आपण जे बोलत असतो की बाबा पैसा माझ्याकडे येत आहे, पैसा माझ्या खात्यामध्ये येत आहे, तर तुमच्या खात्यामध्ये आत्ता किती रुपये आहेत, नऊ हजार रुपये आहेत, तर त्याच्या पुढं एक लावून तुम्ही बघा की आज माझ्या खात्यामध्ये एकोणीस हजार रुपये आहेत. उद्या तुमच्या खात्यामध्ये परत बघताना तुम्ही चाळीस बघा. हे सगळी स्वप्न आपण जर श्रद्धा, सबुरी, कष्ट आणि इमानदारीने वागत असेल तर ही युनिव्हर्समधली सगळ्यात मोठी पॉवर आहे, ते म्हणजे आपले विचार, आपलं माइंड. जगात याशिवाय मोठं कोणी नाहीये. तुम्ही जे म्हणाल तुम्ही जे म्हणाल तेच तुमच्या नशिबाला येणार आहे, हे लक्षात ठेवा. मग त्यापेक्षा निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा जर पॉझिटिव्ह विचार तुम्ही रोज दिवसभर केलेत तर का नाही तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडणार. आणि या सगळ्यासाठी आपले क्रिस्टल्स, आपल्या बॉटल, आपल्या प्रत्येक गोष्टी, दिवाळी धमाका बॉक्स आपला अफलातून आहे, जादुई आहे. माझ्याकडं त्याला ब्रह्मांडीय ऊर्जेचा तो खजाना आहे, मनी मॅग्नेटचा तो खजाना आहे, तुमची परिस्थिती सुधारण्याचा खजाना आहे, तुमच्या आयुष्यातली प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याचा खजाना म्हणजे आपला money Lakshmi box, money magnet Lakshmi box आपला अगदी थोड्या आता ऑफरमध्ये शिल्लक आहे, त्यामुळं याचं बुकिंग पटापट करा. यामध्ये खूप सारे क्रिस्टल आहेत, खूप साऱ्या वस्तू आहेत अशा की ज्या तुम्ही अजून कधी पाहिलेल्या नाहीयेत आणि त्या तुमच्याकडं नाहीयेत, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी यामध्ये आहेत. त्यामुळं दिवा दिवाळी धमाका बॉक्स बरोबर दिवाळी पूजेचं सामान, या गोष्टी तुमच्याकडं हव्याच हव्या आहेत. तर अफर्मेशन कशा द्यायच्या या मी तुम्हाला सांगितल्या आहेत. नितिकाला कशा अफर्मेशन द्यायच्या हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ चेक करत राहा. आजच्या अफर्मेशन या मनी मॅग्नेटच्या सगळ्या अफर्मेशनला योग्य आहेत. आता सरस्वती क्रिस्टल असू दे किंवा व्यसनमुक्ती क्रिस्टल असू दे, त्याला मी तुम्हाला अफर्मेशन आणखीन अशाच एका ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवेल. तर कशा अफर्मेशन द्यायचा पैसा आपल्याकडं आकर्षित होण्यासाठी, हा मेन मुद्दाच जर कळला नाही तर क्रिस्टल घेण्यातच काही हे नाहीये, त्याच्यामुळं जरूर क्रिस्टल घ्या. त्याचप्रमाणे क्रिस्टल ही एक वेगळी दुनिया झाली आणि अध्यात्म ही एक वेगळी दुनिया झाली. तर कुंचम, स्वामी मूर्ती, लक्ष्मी मूर्ती हे सगळं अध्यात्मामध्ये येतं. तर कुंचम सेवा ही सेवा एवढी जबरदस्त आहे की ज्यानं घेतली, ज्यानं केली आणि त्याला फायदा नाही झाला असं कधीच होऊ शकत नाही. त्यामुळं कुंचम सेवा सगळ्यात कमी दरात तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मी. फक्त आणि फक्त बावीसशे रुपयाला तुम्हाला कुंचम मिळत आहे. तर त्वरा करा, घाई करा. आज ज्यांचं बुकिंग होईल त्यांना बावीसशे रुपयाला कुंचम मिळेल. उद्यापासूनचं सगळं बुकिंग कुंचमचं पंचवीसशे रुपयाला असणार आहे. आणि जर तुम्हाला सगळ्या चांदीच्या ह्याच्या सकट हवं असेल तर ते तेराशे रुपये तुमच्यावरती वाढणार आहेत. अडीच हजार प्लस तेराशे रुपये तुम्हाला चांदीच्या वस्तू सकट मिळतील. पण अडीच हजार रुपयामध्ये गढवाल पैठणी तुम्हाला फ्री मिळणार आहे त्याच्यावर. आणि त्यामुळे कुंचम सेवा ज्यांची ज्यांची परिस्थिती नाहीये त्यांनी मनोभावे पूर्ण श्रद्धेनं की हा कुंचम आपल्याकडे आला आहे आणि आता आपलं हे काम झालं आहे, माझी परिस्थिती आता सुधारणारच आहे, कुंचम यायच्या आधी सुरुवात करा तुम्ही अफर्मेशन द्यायला, कुंचम काम करतो. त्याबरोबरच एक वेगळी सेवा आपल्याकडे लवकरच येत आहे कुंचम सोबत करायची, ती सुद्धा अफलातून आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना मी सांगितले की तुमची परिस्थिती नाही त्यांनी फक्त पंधराशे रुपयाचा कुंचम घ्या आणि त्या कुंचममध्ये तुम्ही लक्ष्मीसाठी सुद्धा करू शकता. आणि दुसरी गोष्ट, संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रेग्नन्सी ब्रेसलेट आणि संतान प्राप्तीसाठी घेतलेलं कुंचम याचे अफलातून रिझल्ट आहेत. एक महिन्याच्या आत श्रीकृष्ण आपल्याला त्याच्यात कुंचम सेवेमध्ये ठेवलेले बाळकृष्ण हे आपल्याला एक महिन्याच्या आत रिझल्ट देतात. प्रेग्नन्सी ब्रेसलेट हे आपल्याला एक महिन्याच्या आत रिझल्ट देतं. अशा अनेक लेडीज आता आपल्याकडं आहेत की ज्यांनी ह्या या कामामध्ये त्या यशस्वी झालेल्या आहेत. संतान प्राप्तीसाठी माझा व्हिडिओ आहे, संतान प्राप्तीसाठी कुंचम कसा भरावा तो. तर कुंचम सेवा ही अध्यात्मासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तीन चार प्रकारामध्ये आपल्याकडे आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरचे स्टेटस बघत चला, असतातच हे असे डिस्टर्ब करणारे पण असतात, तिथं स्टेटस असतातच, ते बघत चला सगळ्यांनी, म्हणजे तुम्हाला किमती माहीत होतील. बर, किमती म्हणण्यापेक्षा आता मी तुम्हाला सगळ्या किमती स्टेटसला सांगते किंवा इथं लाईव्हला सांगते. मग तुमचं काम काय आहे की तुम्ही डायरेक्ट पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट पाठवायचा, पत्ता पाठवायचा, रेकीची नावं पाठवायची, हे डायरेक्ट पाठवायचं. मी कधी तुमच्यापाशी येईल हे जर तुम्ही वाट पाहिलीत तर तुम्हाला कोणतीच ऑफर मिळणार नाही. काल रात्री मी काम करत होते तेव्हा एक लेडीज आहेत, पंचवीस तारखेला त्यांनी काहीतरी चार मेसेज केलेत आणि त्या म्हटल्या की ताई पंचवीस तारखेला तुला चार मेसेज केलेत, माझ्या पुढं माझं काल काम चालू होतं पंचवीस तारखेचं. मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं तर त्यांनी लगेच मला माघारी उत्तर दिलं, ए बाई आता काही गरज नाही, तेव्हा माझ्याकडे पैसे होते, आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला जेव्हा घ्यायचं तेव्हा बघल. घ्या ना, तुम्हाला घ्यायचं तेव्हा घ्या. तुमचा प्रश्न होता तो मी दिला. तुम्हाला पंचवीस तारखेला ज्या ऑफर दिल्या होत्या त्या ऑफरचे पैसे तुम्ही जर पंचवीस तारखेलाच भरले असते, लाईव्हमध्ये असेल किंवा काय असेल, त्यावेळी तुम्हाला ती गोष्ट मिळाली असती. आता माहीत नाही ना त्याच्यावर परत ऑफर येणार आहे नाही येणार आहे. जेव्हा ऑफर येईल तेव्हा मला फोन कर, मग मी ते घेईल. अरे काय तुम्ही वागताय आणि काय तुमची भाषा आहे. तर या थोड्याशा गोष्टी लक्षात ठेवा की मी तुम्हाला सांगतेय आज बावीसशे पन्नास रुपयाला कुरिअर चार्ज धरून कुंचम आहे, तर तुम्ही आज बुकिंग करा तरच तो तुम्हाला बावीसशेला मिळेल. तुम्ही उद्या आणि परवा आणि मी कधी येईल तुमच्यापाशी, मग तुम्ही मला विचारणार ताई कुंचम करू का मी, मग ठीक आहे मी दोन तारखेला करते, मी पाच, नाही, ज्या दिवशीची ऑफर त्या दिवशीच घ्या. इथं फक्त नशीब आहे तुमचं, तुम्हाला ऑफरमध्ये मिळालं तुमचं नशीब, नाही मिळालं तरी तुमचं नशीब. आणि खूप छान माणसं आहेत आपल्याकडं की त्यांना काही मतलब नसतो ऑफरशी, काही मत त्यांना मतलब असतो फक्त माझ्याकडनं व त्यांना वस्तू मिळाव्यात एवढ्याच गोष्टीसाठी. त्याचप्रमाणे लक्ष्मीची मूर्ती, विष्णू लक्ष्मी मूर्ती कुठेही मिळणार नाहीये तुम्हाला. बाराशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला इटालियन मार्बलची मूर्ती मी देत आहे आणि ती तुमच्या घरामध्ये आपला तुमची श्रद्धा, सबुरी, तुम्ही करणारं प्रामाणिकपणे कष्ट, त्याबरोबर तुम्हाला सगळ्याची साथ देणार आहे तो म्हणजे आपला मनी बॉक्स, तो त्याबरोबर लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपलं पूजेचं किट आणि त्याबरोबर माता लक्ष्मीची सिद्ध होऊन आलेली मूर्ती. सगळेजण जोडी ऑफरमध्येच मूर्ती घेत आहेत, पण तरी सुद्धा तुम्हाला वेगळी वेगळी घ्यायची असेल तरी बाराशे पन्नास रुपयाला लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडं आहे. तर तुम्ही लगेच बुक करू शकता. चार पाच व्हिडिओमध्ये मी मूर्त्या दाखवलेल्या आहेत तुम्हाला, तर लगेच बुक करू शकता. जी कुठली तुम्हाला मूर्ती हवी आहे ती बाराशे पन्नास रुपये. त्याचबरोबर स्वामी मूर्ती ही सुद्धा आपल्याकडं सात इंचा सात इंचाची इटालियन मार्बलची सुंदर अशी मूर्ती, ती कुठेही मिळत नाही. ती मूर्ती आपल्याकडं फक्त आणि फक्त बावीसशे रुपयाला आहे आणि छोटे स्वामी ज्यांना हवे आहेत ते फक्त आणि फक्त एक हजार रुपयाला आहेत. तर या सगळ्या ऑफरचा लाभ घ्या. डायरेक्ट तुम्हाला ह्याच्यावर सांगणारी लोक फार कमी आहेत, लाईव्हमध्ये याच्यावर सांगणारी लोक तुम्हाला फार कमी आहेत. का तर मला गॅरंटी आहे, मला बाकी काही कमवायचंच नाहीये, जे काही आहे हे तुमच्या पुढं आहे. त्यामुळं जे मी डायरेक्ट सांगते त्याचं त्याच दिवशी पेमेंट करत जा. ही ऑफर तुम्हाला उद्या नाही मिळणार, उद्या माझ्याकडे दुसरी कुठलीही ऑफर असते. तर त्या प्रत्येक ऑफरचा लाभ कसा घ्यायचा, संपूर्ण व्हिडिओ कसा बघायचा हे तुमचं तुम्ही ठरवत जा आणि ऑफरचा लाभ घ्यायचा. तर चला आज अफर्मेशन कशा द्यायच्या हे छानपैकी तुम्हाला कळलेलं आहे. आता उद्या गौरीचं आपल्या पूजन आहे. उद्या मी माझं काम नसेल, ऑनलाईन मी नसेल तरी सुद्धा जर सकाळी सकाळी कोणाला मला वाटलं उद्या सकाळी गौरी निमित्त काही ऑफर ठेवाव्यात तर मी ठेवेल. रात्री झोपेपर्यंत तरी सगळ्यांना काम आहेत मला माहित आहे, शक्यतो मी कोणत्याही ऑफर ठेवणार नाही. आज आहेत याच ऑफर उद्या चालू राहतील, पण तरीही जरी मी ऑफर ठेवल्या तर एकदा चेक करा, ज्या दिवशीचं काम त्या दिवशी करा, लगेच ऑफरमध्ये आपल्या आपल्या वस्तू बुक करत जा. सॅलरीचे दिवस आलेले आहेत एक ते पंधरा, कारण कोणाला बोनसच्या वेळी घ्यायचं असेल ते बोनसच्या वेळी घेऊ शकतात, पण जेवढं जास्त पटपट तुमच्यापर्यंत माझं सगळं पोचेल तेवढं माझं काम वाचेल किंवा मी जास्त माणसांपर्यंत पोचू शकेल. त्यामुळे आता आपण सॅलरी डे ऑफर चालू करत आहोत. म्हणजे एक तारीख ते पंधरा तारीख माझे रोज लाईव्ह असणार आहेत. कुठलाही वार असो, कितीही जण बघत असो काही असो, एक ते पंधरा मधले लाईव्ह मी कोणतेही घालवणार नाहीये. मी प्रत्येक गोष्टीची फक्त ऑफर किंमत सांगणार आहे. अर्धा पाऊण तासाचेच लाईव्ह असतील, गप्पा मारायला वेळ असेल नसेल त्याच्यात दोन चार लाईव्ह साड्यांचे सुद्धा होतील. तर एक ते पंधरा आपण सॅलरी ऑफर धमाका चालू ठेवला आहे की सॅलरी झाली की तुम्हाला, कारण मग पुढच्या महिन्यात तर दिवाळी आली, सप्टेंबर लागला, ऑक्टोबरला तर दिवाळी आली, मग तुम्ही कधी घेणार? ज्यांनी अर्धे पैसे भरलेत ना मनी बॉक्सचे त्यांनी सुद्धा सगळे पैसे पटकन भरून टाका. म्हणजे आता मी ओळीनं गणपती गौरी झाली आहे की मी डिस्पॅच करायला आणि पूजा करायला आणि ग्रुपमध्ये घेऊन तुम्हाला सगळं दाखवायला सुरुवात करणार आहे. त्यामुळं पटापट या सॅलरीमध्ये सगळ्यांनी पैसे भरून टाका. ज्यांनी अर्धे भरलेत त्यांनी, ज्यांना अजून बुकिंग करायचंय अर्धे भरून करायचंय तर पंधराशे रुपये कमीत कमी भरा आणि बुकिंग तुम्ही मॅजिक बॉक्सचं करू शकता. बॉटल बॉटलला अर्धे वगैरे पैसे नाही आहेत कारण बॉटल कमी दरामध्ये आहे. बॉटल फटाफट बुकिंग करा, जे काही तुम्हाला हवं असेल ते तुम्ही बुकिंग करा आणि या पद्धतीनं त्याला अफर्मेशन द्या. त्यावेळी ते तुम्हाला भन्नाट काम करणार आहे. खरंच सांगते मी तुम्हाला, खूप खूप काम तुमचं हजार टक्के होणार आहे या सगळ्या गोष्टीतनं. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत बोलूया, भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.